वार्ता आवाज जनसामान्याचा शेगाव महामार्गावर आष्टी कॅम्प रोड जंक्शन द्या सुग्री मुंडे यांची मागणी शेगाव पंढरपूर महामार्गावर परतूर तालुक्यातील आष्टी कॅम्प येथे भगवान बाबा नगर दत्तनगर पळशी व आनंदगाव या गावांना जाण्यासाठी व दळवळण्यासाठी एकमेव रस्ता आहे हे शेगाव पंढरपूर महामार्ग करणाऱ्या अभियंत्यांना माहीत नाही का या महामार्गास या चारही गावांना जाण्यासाठी दळवळणासाठी जंक्शनची गरज आहे असे सुग्रीव मुंडे हे म्हणाले नमस्कार मी सुग्रीव मुंडे आणि माझ्यासोबत आहेत संजीव जिरवाळे आणि जगदीश राठोड आज आपल्याला माहित आहे की आज ज्या एक आठ दिवसापूर्वी आपण आष्टी येथे जंक्शन नसल्यामुळे आनंदगाव पळशी भगवान बाबा नगर दत्तनगर या चार गावांना जे शेगाव पंढरपूर रोडला जोडण्यासाठी जंक्शन करावा लागतो तो जंक्शन केला नाही आणि त्यामुळे आपल्याला विरुद्ध दिशेने बरेचसे लोक दळणवळण करत असल्यामुळं मोठा अपघात होण्याची शक्यता आहे आणि तो फक्त व्हिडिओ केला होता पण आज प्रत्यक्ष सन्माननीय जिल्हाधिकारी जालना यांना आज मी हे लेखी निवेदन आज त्यांना दिलेलं आहे आणि येणाऱ्या पंधरा जुलैपर्यंत आपण त्या शेगाव पंढरपूर रस्त्याला जोडणारा एक जंक्शन तातडीनं करावा जेणेकरून कोणतीही जीवितहानी किंवा मोठा अपघात होणार नाही याबाबत जिल्हाधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा करून हे प्रकरण त्यांच्या कानावर गातलेलं आहे आणि त्याबाबत त्यांना निवेदनही देण्यात आलेलं आहे जर या याच्यामध्ये शेगाव पंढरपूर त्या आष्टी कॅम्प येथे जर जंक्शन केला नाही तर पंधरा जुलैनंतर रास्ता रोखो मोठ्या प्रमाणात इथे करण्यात येईल व यापुढील जी बी प्रशासकीय प्रॉब्लेम निर्माण होणार आहेत याला सर्वसोय जबाबदार प्रशासन राहील त्यामुळं पंधरा जुलैपर्यंत ता आपण तातडीनं हे जंक्शन करावा अशी विनंती करतो नसता आम्ही आमचं आंदोलनाचा होतो धन्यवाद